तालुक्यातील लालवंडी येथे भंडाऱ्याच्या जेवणातून विषबाधा झाल्याची घटना पंधरा मे रोजी सायंकाळी घडली. भंडाऱ्याचे जीवन भंडाऱ्याचे जेवण केल्यानंतर सायंकाळी मळमळ, पोट दुखण्याचे प्रकार वाढल्याने नागरिकांना उपचारासाठी नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार करण्यासाठी केवळ दोनच वैद्यकीय अधिकारी असल्याने विषबाधा झालेल्या रुग्णांचा इलाज करण्यात अडथळे येत होते. गंभीर परिस्थिती पाहून स्थानिक डॉक्टरांनी उपचार करण्यासाठी रुग्णालयात धाव घेतली. नायगाव तालुक्यातील लालवंडी येथे महादेव मंदिराचा भंडारा होता. या भंडाऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण गावाला निमंत्रण दिले होते. त्यामुळे या भंडाऱ्याच्या महाप्रसादाचा गावातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. मात्र महाप्रसादाचा लाभ घेतलेल्या काही नागरिकांना सायंकाळच्या दरम्यान मळमळ, उलट्या होणे, पोट दुखण्याचे प्रकार वाढले. त्यामुळे अनेकजण तातडीने नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नागरिकांनी उपचारासाठी रुग्णालयात धाव घेतली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. रुग्णांपेक्षा नातेवाईकांची मोठी गर्दी रुग्णालयात झाली होती.
माधवराव अभंगे, राहणार लालवंडी. आम्ही शेतात भंडारा खायला गेलो असता त्याच्यात काय पाणीपुरी काय झाले, विषबाधा झाला, संडास उलट्या चालू झाल्या रात्रीपासून.
किती लोकांना झाली?
कमीत कमी शंभर एक लोक.
किती सिरियस आहेत काही?
सिरियसमध्ये पाच सहा नातेवाईक, बाकी टोटल इथं.
नेमकं कारण काय कळालं त्याचं?
काही कारण नाही.
त्याच्यामध्ये वीजबाधा चारशे लोकांना वीजबाधा झाली.
चारशे.
किती सिरियस आहेत काय माहिती आहे?
संडास उलट्या, कल्लोळ आले, एक नाही.
हो, रात्री झाली का?
रात्री बारा
बारा अकरा.
बारा सुरू झाले.
माझं नाव राजेश सोपानराव किरगुंजे आणि राहणार लालवंडी. आम्ही महादेवाचा भंडारा होता आमच्या गावात, चार पाचशे लोकांचा कार्यक्रम होता. आम्ही सगळेजण जेवायला गेलो होतो. त्या ठिकाणी वरण भात वरण भात खीर आणि आंबील होती. म्हणजे गावातल्या सगळ्या कोण्या बाईचे समजा आंबील आल्या, कळशी आल्या होत्या, कळशा नेसून ते एखाद्या कळशीमध्ये समजा
सर्वांचं एकत्र करून खाल्ल्यानंतर झालं का?
सर्वांची आंबील एकत्र केली. एकत्र केल्यानंतर सगळ्याला वाढलं, सगळे जेवण करून गेले. आम्ही जेवण करून गेले. रात्री अकराच्या सुमारास सगळ्या समजा कोणाला संडास उलट्या सुरू झाल्या आणि जमजम सगळ्याला कळालं नाही पावसा म्हणजे गरमी आहे, वातावरण उन्हाचं आहे, सगळे पिताचं वगैरे असेल असं थोडं हे केले, इग्नोर केले. दोन वाजतापासून एक एक जण आम्ही ॲडमिट झालो आणि ट्रीटमेंट बी इथं चांगली दिली आम्हाला आणि सध्या सगळेजण नॉर्मल आहेत, काही सिरियस नाही. काही जण
तालुक्यातील लालवंडी या गावामध्ये सकाळी चार वाजतापासून संडास, उलटी, पोटदुखी याचे रुग्ण आर एच नायगाव येथे दाखल झालेले आहेत. लालवंडी या गावामध्ये काल भंडारा होता, त्यामध्ये त्यांचं सायंकाळचं सहा वाजताचं जेवण झालं गावकऱ्यांचं. त्यानंतर सकाळी सकाळी सगळ्यांना पोटदुखीचा, संडास उलटीचा त्रास झाला. एकंदरीत आमच्याकडे शहाऐंशी रुग्ण आले. त्यापैकी बारा रुग्ण हे थोडे जोखमीचे होते, त्यामुळे त्यांना नांदेडला रेफर करण्यात आलेलं आहे. सध्या चौऱ्याहत्तर रुग्ण आहेत. सगळ्यांना सारखेच तक्रारी आहेत, पण सगळे स्टेबल आहेत. उपचार चालू आहेत त्यांचे.
मॅडम, नायगाव हे ना नांदेड शहराच्या नंतर सगळ्यात मोठं एक ग्रामीण रुग्णालय आहे आणि मला वाटते की नांदेडच्या नंतर ज्या सोयीसुविधा काही म्हणजे उपलब्ध आहेत त्या नायगाव आर एचमध्येच आहे. एवढं असताना आणि त्यातल्या त्यात शासनानं सगळे पदं भरले असताना इथं नियमित डॉक्टरांची उपस्थिती का नसते? काल पण एकच वैद्यकीय अधिकारी होते, कारण एवढ्या पेशंटचा फ्लो आणि एक वैद्यकीय अधिकारी काय करू शकतात? अशा परिस्थितीत आपण काय सांगाल?
नाही, रात्रीची वेळ असते, नाईटचे डॉक्टर्स जे असतात नियमानुसार त्यांच्या ड्युटी असतात, त्याच्यानुसार आहे. इथे टोटल आठ डॉक्टर्स आहे मेडिकल ऑफिसर, त्यापैकी दोन सध्या रजेवर आहे आणि उर्वरित सहाही डॉक्टर ड्युटीवर आहे.
हं.
पाच डॉक्टर सध्या पण उपस्थित आहे आणि त्यातला एक डॉक्टर आम्ही बारा रुग्णांसोबत संदर्भित केलेला आहे, म्हणजे त्यांच्यासोबत आम्ही पाठवलेलं आहे.
पण काल काल दोनच वैद्यकीय अधिकारी होते काल, त्याबद्दल काय सांगाल आपण तुम्ही?
ठीक आहे, आम्ही जे काही आता तपास करूया, त्याच्याबद्दल त्यांची चौकशी करतोय. जो कोणी असेल त्यांना नोटीस इश्यू करू, त्याच्यानंतर तक्रारी वाढणार नाही त्याची दखल घेऊ.
आता ह्या सगळ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी आपल्याकडे जे औषध साठा वगैरे आहे का पुरेसा उपलब्ध?
हो, पुरेसा औषध आहे. सगळे जे काही सलाईन्स वगैरे लागतात, अँटीबायोटिक्स लागतात आहे, सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देण्यासाठी काही औषध गोळ्या लागतात, सगळं आमच्याजवळ उपलब्ध आहे.
Loknayak news.